शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आकाश अभिजितला पट्ट्याने जोरजोरात मारत असतो तर अभिजित मोठमोठ्याने ओरडत असतो आणि त्याचा आवाज ऐकून रागिनी आणि पौर्णिमा त्या ठिकाणी येतात. समोरचं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिनी पटकन आकाशचा हात पकडत त्याला थांबवते. ती आकाशला विचारत असते की आकाश, हे सगळं काय चाललंय, तू अभिजितला पट्ट्याने का मारतोय? तर आकाश खूपच चिडलेला असतो आणि तो रागिनीला सांगतो की आत्या, तुला माहिती आहे का, होळीच्या दिवशी ज्या गुंडांनी भूमीची छेड काढली होती ते गुंड या अभिजितने पाठवले होते. आणि ते ऐकून रागिनी आणि पौर्णिमा देखील धक्का बसण्याचं नाटक करतात. रागिनी अभिजितवर खूपच चिडलेली असते. ती नाटक करत आकाशला विचारते की हे काय बोलतोयस तू? त्यावर आकाश म्हणतो की त्या गौरवने स्वतः माझ्यासमोर कबुली दिली आहे आणि या अभिजितचं नाव घेतलंय. आणि ते ऐकून रागिनी रागातच अभिजितकडे बघू लागते. त्याच्याकडे बघून दातोट खात असते आणि मग आकाश समोर नाटक करत त्याला विचारते की अभि, काय आहे हे सगळं? आकाश जे काही बोलतोय ते खरं आहे का? आणि मग त्यानंतर ती आकाशला म्हणते की जर खरंच अभिजितने असं काही केलं असेल ना तर आपण त्याला शिक्षा देऊच, कारण त्याने खरंच खूप मोठी चूक केली आहे. आणि रागिणीचं ते बोलणं ऐकून अभिजितला तर धक्काच बसतो. रागिणी आपली बाजू घेईल, आपल्या बाजूने आकाशसोबत बोलेल असं त्याला वाटत असतं, मात्र रागिणी आकाशचीच साथ देत असते. त्यामुळे पौर्णिमा आणि तो खूपच चिडतो. तर आकाश रागिणीला म्हणत असतो की या अभिजितने खरंच खूप मोठी चूक केली आहे आणि त्या गौरवने माझ्यासमोर गुन्हासुद्धा कबूल केला आहे. पुढे तो म्हणतो की आत्या, इतकंच नाही तर मी तुझ्यापासून एवढे दिवस एक गोष्टही लपून ठेवली. जेव्हा माझी मानसिक स्थिती बरोबर नव्हती ना तेव्हा हा अभिजित मला पट्ट्याने मारायचा. आणि मग तो त्यावेळचा प्रसंग रागिणीला सांगत म्हणतो की या अभिजितने माझ्यावर तेव्हा थोडीसुद्धा दयामाया दाखवली नाही आणि एवढंच नाही तर तो माझ्यासमोर माझ्या टुटूचे पाय देखील कापायचा. त्यावेळी टुटू माझा जिवंत मित्र होता ना, याने माझ्यावर थोडीसुद्धा दयामाया दाखवली नाही. मला धाकात ठेवण्यासाठी, माझ्या मनात भीती बसवण्यासाठी त्याने हे सगळं काही केलं. त्यावेळी माझ्या हातापायांवर त्या पट्ट्याचे वळ असायचे, मात्र मी ते कधीच तुला किंवा आजीला दाखवले नाही, कारण त्या अवस्थेमध्ये सुद्धा मला कळायचं की जर मी तुम्हाला हे सगळं सांगितलं तर तुम्हाला खूप वाईट वाटेल, मला खूप त्रास व्हायचा, मी रात्र रात्र उशीमध्ये डोकं खुपसून रडत बसायचो, पण मी कधीच याच्याबद्दल तुम्हाला काही सांगितलं नाही. आणि आकाशचं ते सगळं बोलणं ऐकून रागिनी अभिजितला म्हणत असते की अभि, अरे हे काय केलंस, तुला लाज वाटत नाही का, तू आकाशसोबत असा कसा वागू शकतो?
हा तोच आकाश आहे ज्याच्यासाठी मी माझं सगळं घरदार सोडलं आणि इथे येऊन नव्याने माझ्या संसाराला सुरुवात केली. आणि मग त्यानंतर ती रागातच अभिजितच्या कानाखाली मारते आणि मग आकाशला पट्टा देत म्हणते की आकाश हे घे आणि तुला याला जेवढं मारायचं आहे ना तेवढं मार. आणि रागिणीचं ते बोलणं ऐकून अभिजितच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तो रागातच तिच्याकडे बघत असतो आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण रागिणी काही ऐकून घ्यायला तयारच नसते आणि मग ती आकाशला अभिजितला मारायला सांगते. मात्र आकाश तो पट्टा फेकून देतो आणि अभिजितला म्हणतो, तू माझ्यासोबत जे काही वागला ते मी सहन केलं, कारण ते फक्त माझ्यापुरतं मर्यादित होतं. पण आत्ता तू भूमीसोबत जे काही वागला आहे ना ते मी सहन करणार नाही. आत्ता मी तुला या घराबाहेर काढू शकतो, मात्र मग परत भूमीला अनेक प्रश्न पडतील, कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतील, त्यामुळे मी असं काही करत नाहीये. भूमीमुळेच तुला दुसऱ्यांदा या घरात राहण्याची संधी मिळाली आहे हे लक्षात ठेव. आणि जर तू पुन्हा असं काही केलं तर मग मी विसरून जाईल की ज्या रागिणी आत्याला मी माझ्या आईसमान मानतो तिचा तू मुलगा आहे ते. आणि त्यामुळे अभिजित घाबरतो. मग आकाश तेथून निघून जातो. तर रागिणी तो पट्टा उचलते. त्यामुळे अभिजित रागातच तिला विचारतो की आता काय, तू सुद्धा या पट्ट्याने मला मारणार आहेस का? मगाशी जेव्हा तो आकाश मारत होता तेव्हा तर तू त्याला थांबवलं नाही, उलट त्याला सांगितलं की अभिला जेवढं हवं तेवढं मार, असं का केलंस तू? आणि त्यावर रागिणी चिडून म्हणते, कारण ती तुझी चूक होती. मी तुला आधीच सांगितलं होतं की प्लॅन व्यवस्थित फुलप्रूफ बनव, कोणतीही चूक करू नको. मात्र तू एवढी मोठी चूक केली आणि जर चूक केली ना तर शिक्षा भोगायची सुद्धा तयारी ठेवावी लागते. आणि तुला काय वाटतं, जेव्हा तो तुला मारत होता तेव्हा मला त्रास झाला नसेल का? मात्र जर त्यावेळी मी तुझी बाजू घेतली असती, त्याला थांबवलं असतं तर त्याला माझ्यावर देखील संशय आला असता आणि मग सगळंच आपल्या हातून निसटून गेलं असतं. आणि त्यामुळे मग मी काही बोलले नाही, नाईलाजाने मला गप्प बसावं लागलं. पण जेव्हा तो तुला मारत होता ना तेव्हा वेदना मला होत होत्या. मात्र अभिजित आणि पौर्णिमा तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवतच नाही. तर रागिणी त्याला सांगत असते की अभि, तुझ्या प्रत्येक वळाचा मी बदला घेणार आहे, तो सुद्धा व्याजासकट. पण आत्ता मला जावं लागेल कारण फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत. आणि मग ती पौर्णिमाला सांगते की अभिच्या हाताला औषध लाव आणि मग ती तेथून निघून जाते. आणि मग ती गेल्यानंतर पौर्णिमा अभिजितला म्हणते की बघितलं ना, जेव्हा तुमची बाजू घेण्याची वेळ आली तेव्हा तुमची आई कशी गप्प बसली ते. मी तुम्हाला आधीपासूनच सांगत होते की आता जे काही करायचं आहे ते आपण आपलं करूयात, मात्र तुम्हाला तुमची आई खूप महान वाटत होती, पण आज त्यांनी काय केलं हे कळलं ना तुम्हाला. त्यामुळे आता तुम्ही लक्षात ठेवा की जर आपल्याला या घरात मान सन्मान हवा असेल तर आपल्याला आकाशच्या बाजूने उभं राहावं लागेल. पुढे ती असंही म्हणते की आकाश आता या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक आहे, त्याच्याकडे पॉवर आहे, आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की आजींनीसुद्धा भूमिताईला या घरातील सगळ्या खोल्यांपासून ते तिजोरीपर्यंतचा ॲक्सेस दिला आहे आणि एक नोकर म्हणून नाही तर या घरची मोठी सून म्हणून, आकाशची बायको म्हणून. त्या दोघांकडे आता पावर आहे आणि जर आपल्याला या घरात मान सन्मान, आपले हक्क हवे असतील तर आपल्याला त्यांच्याच बाजूने उभं राहावं लागेल. मात्र त्यावर अभिजित काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे रागिनी झोपलेली असते आणि त्याचवेळी एक व्यक्ती तिच्याजवळ मेणबत्ती घेऊन येते आणि तितक्यात रागिणीला जाग येते. तर समोर भूमी मेणबत्ती घेऊन उभी असते आणि भूमीला बघून रागिनी खूपच घाबरते. ती मोठ्याने विचारते की भूमी, इथे काय करतेस तू? आणि त्यावर भूमी म्हणते की आत्या, विसरलात का तुम्ही माझ्यासोबत काय वागला आहात ते? तुम्ही मला आणि आकाशला मारण्याचा प्रयत्न केला ना? आणि ते ऐकून रागिनी मोठ्याने ओरडूनच म्हणते की भूमी, मी असं काही केलेलं नाही आहे, तू माझ्यावर खोटे आरोप करू नको. आणि ती तिथून जाण्यासाठी निघते, पण तितक्यात आकाश त्या ठिकाणी येतो. त्याला बघून रागिनी अजूनच घाबरते. आकाशच्या हातामध्ये एक मोठं कॅन असतं. रागिनी विचारते की यात काय आहे? त्यावर आकाश सांगतो की यात रॉकेल आहे आणि ते ऐकून रागिनी खूप घाबरते. आकाश म्हणत असतो की काय झालं आत्या, तू सुद्धा भूमीला असाच मारण्याचा प्रयत्न केला होता ना, मग आता एवढी का घाबरतीयस? आमच्यासोबत तेव्हा असं वागताना तुला काहीच वाटलं नाही का? आणि त्याचं ते बोलणं ऐकून रागिनी खूपच घाबरते. तर आकाश तिला सांगतो की मला भूमीने सगळं काही सांगितलं आहे. आणि मग भूमीसुद्धा समोर येत म्हणते की मला सगळं काही आठवलं आहे आणि आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळे रागिनी घाबरून खालीच बसते. ती आकाश आणि भूमीपुढे हात जोडून त्यांना विनंती करत असते की प्लीज मला मारू नका, मी तुमची आत्तू आहे ना. पण ते दोघे काही ऐकत नाही आणि मग भूमी रागिनीच्या आजूबाजूला ते रॉकेल टाकते. रागिनी मोठमोठ्याने ओरडत असते. त्या दोघांकडे विनंती करत म्हणत असते की प्लीज मला माफ करा, मला सोडून द्या, मी तुमची आत्तू आहे, माझ्याशी असं वागू नका. तर भूमी म्हणत असते की मी सुद्धा तुमची सून होते ना, मग तुम्ही माझ्याशी असं का वागलात? आणि मग त्यानंतर आकाश ती मेणबत्ती खाली टाकतो, त्यामुळे आग लागते आणि त्यातच रागिणीचा मृत्यू होतो. मात्र हे फक्त रागिणीचं एक स्वप्न असतं, पण या स्वप्नामुळे ती झोपेतून डचकून जागी होते, मोठ्याने ओरडते. ती खूपच घाबरलेली असते आणि मग त्यानंतर ती पटकन पाणी पिते आणि मग किती वाजले आहेत ते बघते तर पहाटेचे चार वाजलेले असतात. त्यामुळे ती डोक्यालाच हात लावते. ती घाबरून म्हणत असते की पहाटेचे चार वाजले आहेत आणि असं म्हणतात की पहाटेची स्वप्न खरी होतात. जर खरंच भूमीला सगळं काही आठवलं आणि तिने आकाशला माझ्याबद्दल सांगितलं तर माझं काही खरं नाही. कारण जेव्हा आकाशला अभिजितबद्दल समजलं होतं तेव्हा त्याने त्याची काय हालत केली हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. जर त्याला माझं सत्य समजलं तर माझं काही खरं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा नाश्ता करण्यासाठी बसलेली असते आणि ती मुद्दाम डिश वाजवत असते. त्यामुळे मनू तिला विचारते की हे काय चाललंय तुझं?
त्यावर पौर्णिमा हसतच म्हणते की मला तुझं आणि त्या भूमिताईच्या नशिबाचं खरंच खूप वाईट वाटतं. त्यावर मनू विचारते का, असं काय केलंय आमच्या नशिबाने? त्यावर पौर्णिमा म्हणते की बघ ना त्या भूमिताईच्या बाबतीत काय घडत आहे आणि तुझंसुद्धा दोन दोनदा लग्न झालं पण तरीसुद्धा तुझ्या पाठीवर हे ओझं असतं आणि तुला घरातली सगळी कामं करावी लागतात. त्यावर मनू म्हणते की मी माझं शिक्षण पूर्ण करत आहे पण ते तुला नाही कळणार. तर पौर्णिमा हसतच म्हणत असते की माझ्या पाठीमागे ह्या सगळ्या गोष्टी नाही आहे, कारण मी या घरची लाडकी सून आहे. आणि त्या दोघींचं बोलणं सुरू असतानाच भूमी त्या ठिकाणी येते. ती मनू आणि पौर्णिमाला सांगते की तुम्ही दोघीजणी सकाळी सकाळी वाद घालू नका. आणि मग ती मनूला टिफिन देते आणि पौर्णिमाला सांगते की तू पराठा स्वतः वाढून घे, मी आजींना दूध देऊन येते. मात्र ते ऐकून पौर्णिमा चिडूनच तिला म्हणते की तू या घरात नोकर म्हणून आली आहेस, लक्षात आहे ना तुझ्या? मग तू या घरच्या मालकिनीला स्वतः नाश्ता वाढून घे असं कसं सांगू शकते? तू या घरची नोकर आहे, त्यामुळे तुला तुझी सगळी कामं करावीच लागतील. आणि त्यावेळी मनूमध्ये पडत तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की पौर्णिमा ही आपली ताई आहे, लक्षात ठेव. मात्र पौर्णिमा म्हणत असते की ताई आपल्या घरी इथे ही नोकर आहे आणि मी या घरची मालकीन, त्यामुळे तिला तिचं काम करावंच लागेल आणि आजींना दूध द्यायला उशीर झाला ही माझी चूक नाही आहे. आणि मग त्यामुळे भूमी म्हणते ठीक आहे, वाढते मी तुला नाश्ता, पण तुला किती पराठे हवे आहेत, एक की दोन? त्यावर पौर्णिमा म्हणते सध्या एकच वाढ, दुसरा हवा असेल तर तुला परत हाक मारेल. आणि त्यामुळे भूमी आणि मनूला वाईट वाटतं. त्याचवेळी आजी रागिनी त्या ठिकाणी येतात. आजी भूमीला म्हणत असतात की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. भूमी विचारते काय? तर आजी तिला सांगतात उद्या गुढीपाडवा आहे, त्यामुळे तू सगळी सूत्र तुझ्या हातात घे, छान तयारी कर. तर रागिनीसुद्धा म्हणत असते हो, आणि तुझ्या या दोन्ही बहिणींनासुद्धा मदतीला घे. तर मनू मुद्दाम तिला विचारते आई आमच्या दोघींना मदतीला घ्यायचं म्हणजे आम्हाला ताईचं ऐकावं लागेल ना? आणि त्यावर रागिनी हो म्हणते, त्यामुळे पौर्णिमा चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आजी रागिनीला सांगते की गेली सहा वर्ष गुढी तूच उभारत होती, पण यावेळी आकाश उभारेल आणि त्यामुळे रागिनी चिडते. तर दुसरीकडे भूमी कपाटावरून एक बॅग काढत असते, मात्र ती काढत असताना तिचा तोल जातो, पण आकाश तिला सावरतो. मात्र या सगळ्यामध्ये ती कपाटावरची बॅग आकाशच्याच पायावर पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.